अय्याशीसाठी युवतीला ब्लॅकमेल करणे जीवावर बेतले, पीडित युवतीच्या मित्राने सपासप ३० वार करून केली हत्या, आरोपी अटक. विवाहात ओळख झालेल्या २० वर्षीय महिलेशी सलगी साधत तिला गुंगीचे औषध देऊन तिचे नग्न फोटो काढून ब्लॅकमेल करणाऱ्या स्वयंम सतीश परांजपे याची पीडितेच्या मित्र याने धारदार शस्त्राने सपासप ३० वार करत हत्या केल्याची घटना शुक्रवारी सकाळी घडली. कोपरी पोलिसांनी आरोपी मयुरेश नंदकुमार धुमाळ (२४) याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून अटक केली. कोपरी पोलिसांनी अटक केलेला आरोपी मयुरेश नंदकुमार धुमाळ (२४) रा. जांभळी नाका, ठाणे याची मैत्रीण २० वर्षीय युवती रा. चेंदणी कोळीवाडा पश्चिम हिची ओळख मृतक स्वयंम सतीश परांजपे रा. संचार सोसायटी अष्टविनायक चौक कोपरी ठाणे याच्याशी २८ एप्रिल २०२४ रोजी एका विवाह समारंभात झाली होती. मृतक स्वयंम याने युवतीशी लगट करून कारमध्ये फिरवण्याच्या बहाण्याने तिला गुंगीचे औषध देऊन स्वतःच्या घरी नेऊन बेहोशीत युवतीचे नग्न फोटो काढले. त्यानंतर तो तिला ब्लॅकमेल करून भेटण्यासाठी अय्याशीसाठी सतावू लागला. दरम्यान मृतक स्वयंम याची हिंमत वाढत गेल्याने अखेर २० वर्षीय पीडित युवतीने सदरचा प्रकार तिचा मित्र मयुरेश नंदकुमार धुमाळ (२४) याला सांगितला. त्यानंतर रागाच्या भरात मयुरेशने जवळच्या कोयत्याने सपासप ३० वार करून स्वयंम याला त्याच्या राहत्या घरीच ठार केले. कोपरी पोलिसांनी मयुरेशला अटक केली आहे. स्वयंम हा अष्टविनायक चौकात संचार सोसायटीत भाड्याने फ्लॅट घेतलेला होता. कोपरी पोलिसांनी स्वयंम याला भाड्याने फ्लॅट देणाऱ्या एजंटचाही जबाब नोंदवल्याचे पोलिसांनी सांगितले.
आज दिनांक 4/10/24 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या पूर्वी कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अष्टविनायक चौकात असलेल्या संचार सोसायटीमध्ये स्वयं परांजपे या 33 वर्षीय युवकाचा खून करण्यात आलेला आहे. त्या संदर्भामध्ये एक संशयित युवकास ताब्यात घेण्यात आलेले आहे. मृत्यूचे कारण माहिती करून घेत आहोत, तसेच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.